हॅलो नमस्कार. आज आपण बनवणार आहे दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळा आणि डाळ मिक्स करून रस्सा भाजी बनवणार आहेत. जसं आपण डाळ फ्राय किंवा फोडणीचं वरण बनवतो त्याच पद्धतीने बनवणार. इथे मी अर्धा भोपळा कापून घेतला होता. डाळ धुवून व दोन्ही स्वच्छ करून घेतले होते. एक टोमॅटो, एक कांदा मीडियम साईजचा आणि दोन तीन लसूण पाकळ्या मी कापून घेतल्या होत्या आणि छान तडतडले फोडणी द्यायची आहे. तेल घेतलं कुकरमध्ये, जिरं मोहरीची फोडणी घालायची, कढीपत्ता घालायचा, कांदा टोमॅटो छान परतवून घ्यायचं. त्यानंतर मसाले घालायचे. मसाले पण मी इथे फक्त लाल तिखट घेतलं आहे आणि पावभाजी मसाला टाकला आहे. त्याच्याने एक अगदी अप्रतिम टेस्ट येते आणि भाजी कोणाला कळणारही नाही की भोपळ्याची भाजी. मुलं देखील ही भाजी खाऊ शकतात, त्यांना समजत नाही की भोपळ्याची भाजी असं म्हणून, आणि आपण त्या पद्धतीने मुलांना खायला पण देऊ शकतो. इथे डाळ आणि भोपळा छान तेलात परतून घेतला आहे, मीठ घातलं आहे चवीपुरता आणि पाणी थोडंसं गरम पाणी केलं होतं आणि ते ॲड करून मस्त उकळी आल्यावर तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे मस्त दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे. recipe आवडली प्लीज do like, subscribe.